हाय गाईज, तर तुमचं खूप खूप स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर गाईज, आजचा व्हिडिओ मी यासाठी करते कारण की तुम्हाला माहिती आहे आपला हर्ष गेला आहे वारीला आणि त्यांचे ना दोन मुक्काम पुण्यात असतात, कारण की त्यांचा जो पुढचा टप्पा असतो ना तो खूप मोठा असतो. पुणे ते सासवडचा खूप मोठा टप्पा आहे आणि त्यामुळे त्यांचे दोन मुक्काम अगोदरच पुण्यात असतात. तर गेलेला तर तो दिवस आणि दुसरा दिवस ते दिवसभर पुण्यात असतात. तर पुण्यात हा थोडा फिरायला गेला होता आणि फिरायला गेला तर तिथले व्हिडिओ मी आज ह्या व्हिडिओमध्ये टाकते, तुम्हाला दाखवते की तो कुठे कुठे गेला होता. तर त्या अगोदर मी सांगून देते की तो कुठे कुठे गेला होता. तर तो गेला होता प्राणी संग्रहालय आहे ते, आणि अजून शनिवारवाडा आहे, परत सारसबागेत, हां I think हां सारसबागेत गेला होता. तर असे तीन ठिकाणे त्याने केले, पण त्याने मला फक्त एकाच ठिकाणचा व्हिडिओ पाठवला आहे आणि मी त्याला विचारलं तर तो म्हणतो की बाकीचं शनिवारवाडा आणि सारसबागेचे व्हिडिओ माझ्याकडे नाही आहेत. तर मी बघते विचारून त्याला की त्याच्या कोणत्या फ्रेंडकडे व्हिडिओ आहेत का वगैरे वगैरे. तर तिथले व्हिडिओ मी टाकेल असले तर हां. पण आता माझ्याकडे फक्त राजीव गांधी जे प्राणी संग्रहालय आहे तिथलेच व्हिडिओ आहे, तर मी तुम्हाला ते सगळे दाखवते. आणि खूप लोकांना माहिती असेल, ऑलमोस्ट सगळ्याच पुणेकरांना माहिती आहे, कात्रजजवळ आहे ना, तर पुणेकरांना तर माहितीच आहे. पण आता ज्यांना माहीत नाही आहे, म्हणजे पूर्ण ऑल महाराष्ट्रातल्या लोकांना म्हणते मी, पुणेकरांना तर माहितीच असेल, तर ज्यांना माहीत नाही आहे त्यांच्यासाठी हा व्हिडिओ. तर तुम्ही व्हिडिओ बघा, तिथे त्याने काय काय बघितलं आहे ते पण त्या व्हिडिओमध्ये आहे. तर पूर्ण व्हिडिओ बघा शेवटपर्यंत.
रे पुढ्या.
हा, मग पितो का?
आबा यांचे तुमच्याकडे गाळा भेट द्यायला. ए भैयाच्या नावावर द्या तुला.
काय?
भैया, फोन असं तरी घेऊन जा. कॅमेरा.
आता मी जो व्हिडिओ टाकते तो आहे त्याचा, तो पुणे ते सासवड. काय झालं की तो जास्त चालला नाही, दिवे घाटातून तो जास्त चालला नाही. त्यांना एक गाडी होती, त्या गाडीमध्येच तो बसला होता, त्यामुळे त्या गाडीतला व्हिडिओ आहे तो. तर तो थोडा टाकते मी. तर तोही व्हिडिओ तुम्ही बघा. तर खूप मोठा टप्पा असतो तो, म्हणजे दिवे घाटातून जे जी पालखी जाते त्याचं जे दृश्य असतं ना ते खूप छान असतं, म्हणजे खरंच खूप छान असतं ते. आणि तिथून जे तो सगळ्यात मोठा टप्पा असतो, जो तो घाट आहे ना दिवे घाट, तो टप्पा मोठा आहे. तिथून जेव्हा ते चढून वर जातात ना वारकरी, तेव्हा त्यांच्या सेवेसाठी ना लोक असे म्हणजे आपल्या त्यांच्या पायाला मालिश करून देतात. म्हणजे खूप म्हणजे वारकऱ्यांची सेवा करायला खूप लोक, खूप भाविक ना अजूनही पुढे आहेत. खूप काही
ठीक है, मैं देखता हूँ टाइम मिलता है तो आता हूँ।
असा त्याचा प्रवास होता. म्हणजे तो खूप मोठा टप्पा असतो. पुणे ते सासवड जे दिवे घाटातून जी वारी म्हणजे ते पायी जातात ना सगळे वारकरी, ते खूप मोठा टप्पा आहे. आणि तो टप्पा पार केला म्हणजे बाकीचे सगळे नंतर मग लहान टप्पे राहतात, तो टप्पा खूप मोठा आहे. तर तो व्हिडिओ पण मी तुम्हाला दाखवते. तर तुम्हाला व्हिडिओ आवडतायत ना तर नक्की लाईक करा, शेअर करा, मला कमेंट करून सांगा की तुम्हाला कसे वाटत आहेत व्हिडिओ. आणि हो.